Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक सराईत गुन्हेगारांवर गंगापूर पोलिसांचा सर्जिकल स्ट्राईक. 3 मे रोजी मध्यरात्रीच्या सुमारास गंगापूर पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपी राहुल दिलीप जाधव हा नाशिक शहरात आला असून त्याच्यासोबत गंगापूर पोलीस ठाणेकडील तडीपार आरोपी राहिल सय्यद तसेच खंडणी व जाळपोळीच्या गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी अरबाज शेख असे तिघे शिवाजीनगर परिसरात एकत्र आल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानुसार पोलीस पथकाने तिन्ही आरोपींना शोधत असताना त्यांना पोलिसांची चाहूल लागताच त्यांनी अंधाराचा फायदा घेऊन पळ काढला. गंगापूर पोलिसांनी आरोपींचा सातपूर त्र्यंबक रोडने सिनेस्टाईल पाठलाग करून त्यांना महिरावणी गावाजवळ अटकवले, परंतु तेथूनही मोटरसायकल टाकून त्यांनी शेताच्या दिशेने पळ काढला. अखेर शेतात त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले. त्यामध्ये राहुल दिलीप जाधव, अरबाज मोहम्मद शेख, राहिल गुरुदीन सय्यद या तिघांवर गंभीर दुखापतींसह जाळपोळ करणे, खंडणी मागणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदर कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, निखिल पवार, मोतीलाल पाटील, गिरीश महाले.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.